नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, भारतीय कम्युनिस्ट पार्टीची तालुका बैठक Digras येथे रामदेव बाबा मंदिराजवळ संपन्न होत आहे. त्या बैठकीला यवतमाळवरून कॉम्रेड गुलाबराव उमरतकर, कॉम्रेड हिम्मतरावजी पाटमासे, आर्णीवरून कॉम्रेड चिंतामणरावजी इंगळे, रामकृष्णा पारधी, कलगाववरून दादारावजी पंडागळे आणि Digrasचे आपले लक्ष्मणरावजी खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. R D Gajbar, comrade R D Gajbar, Yavatmal जिल्ह्याचे भाकपचे जॉईंट सेक्रेटरी तथा किसान सभेचे नेते कॉम्रेड प्रदीप नगराळे सर उपस्थित सर्व कॉम्रेड. या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीच्या मीटिंगमध्ये जे ठरवण्यात आलेले आहे की येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समित्या, नगरपालिका, ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये Digras तालुक्यात Digras तालुका बैठकीत ठरलेलं आहे की Digras तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या, नगरपालिका, ग्रामपंचायत पूर्णपणे कम्युनिस्ट पक्षाच्या शंभरावर लढवायचा असा निर्णय झालेला आहे तालुका कौन्सिलचा. या ठिकाणी संपूर्ण पक्षाचे त्रैवार्षिक अधिवेशन नाशिक येथे झालेलं आहे. त्या अधिवेशनाचे रिपोर्टिंग कॉम्रेड गुलाबरावजी उमरतकर, कॉम्रेड पाटमासे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि समोर पक्षाच्या कामाला जोमाने लागूया, प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्ष सक्रिय उतरेल आणि निवडणुका पक्षाच्या बॅनरखाली लढवण्याचे ठरवले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, Yavatmal, Maharashtra, India. आजची सभा मित्र, आजचा हा कार्यक्रम लक्ष्मणरावजी खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला आणि शांततेने सा-, तालुका कौन्सिल पार पडली आणि आजची सभा अध्यक्षाच्या परवानगीने संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.